हे आहे शिरसगाव काटा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील वतनदार कदम जहागीरदार यांचा हा इतिहास प्रसिद्ध वाडा आहे. वाड्याला चार बुरुंज आणि प्रचंड अशी ही गडी एकेकाळामध्ये कदम जहागीरदार यांचं ऐश्वर इथं दिसून येतं. या वाड्याचं बांधकाम हे कदाचित शिवकाळाच्या पूर्वी झालेलं असावं किंवा शिवकाळात झालेलं असेल, त्यानंतर शक्यता आहे. अर्थात याचा शोध घेण्यासाठी मी आणि माझे परिवारातील लोक इथे आलेलो आहो. या वाड्याचं ऐश्वर पाहिल्यानंतर याचं जतन होणं गरजेचं होतं, परंतु आज तशी परिस्थिती दिसत नाही. त्यांचे वारसदार हे कदाचित आपापल्या शेतावर जाऊन राहिलेले असतील किंवा अशा प्रकारचा हा वाडा आहे. हे एक शिरूर तालुक्यातील इतिहास इतिहास प्रसिद्ध असलेला वाडा आणि या वाड्याचं एकंदर वैभव पाहिल्यानंतर त्यावेळचं वैभव कसं असेल हे आजही आपल्याला या वास्तूमुळे दिसून येत. त्या बाईंना विचारावर त्यांचं कोण राहतं ते.
विचारतो. तुम्ही इथलेच आहेत का? हा? काय नाव तुमचं? होय, आणि यांचं वाड्याच्या नावात.